हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मसाला काढून घेऊ. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 3 कांदे कट करून घेतलेले आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा चांगला असा परतून घ्यायचा. कांद्याचा कलर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा चांगला असा परतून झालेला आहे, तो मी प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याला पण एकदम गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची. मग चांगलं असं खोबरं परतून घ्यायचं. आपल्या खोबऱ्याला छान असा कलर आलेला आहे. आता मी ते प्लेटमध्ये काढून घेते. त्यात आता लसूण टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकल्यामुळे आपल्या भाजीला छान असे टेस्ट येते. त्यावर अद्रक टाकून घ्यायचं, हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. आता सर्वात शेवट त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं बारीक करून घ्यायचं. इथे आमटीसाठी हरभऱ्याची डाळ शिजवलेली आहे, त्यातली थोडी डाळ यात टाकून घ्यायची. डाळ टाकल्यामुळे आपल्या आमटीला छान असा घट्टपणा येतो. सर्व मसाला मी मिक्सरला काढून घेतला आहे. जितका शक्य होता तितका मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण आमटी करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलं. आमटीला तेल थोडं जास्तच टाकायचं म्हणजे तरी छान येते. तेल चांगलं गरम झालं की त्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता चांगला परतला की त्यामध्ये आता मसाला टाकून घ्यायचा. इथे मी 3 चमचे काळा मसाला टाकून घेते. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करायचं. त्यामध्ये आता आपण जे वाटण केलेलं होतं ते टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम हाय करून कंटिन्यू हलवत राहायचं. तेल सुटेपर्यंत जर मसाला चांगला परतवला तर आमटीला छान अशी तरी येते. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असा कलर आलेला आहे. आपला मसाला परतून झालेला आहे. इथे मी 1 वाटी हरभरा डाळ कुकरला लावून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच पाण्याची आपल्याला आमटी करायची आहे. हे डाळीचं पाणी आता आपण मसाल्यात टाकून घेऊ.
पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मला इथे थोडंसं आमटी घट्ट वाटते आहे, त्यामुळे मी अजून थोडं पाणी त्यामध्ये टाकून घेते आहे. डाळीचं पाणी वापरून केलेली आमटी चवाला खूप छान लागते. जितकं पाहिजे तितकं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आता आमटीला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करून द्यायचा व आपली आमटी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.